रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
या ठिकाणी आज आपण वारीचे रक्षक आणि वाली जे आहेत ते पोलीस दलाशी आपण भेटणार आहोत. या ठिकाणी पोलीस दलाचे सर्व जवान, चुस्त जवान या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी सरांशी आपण थोडासा संवाद साधू. सर, आपण या ठिकाणी वारीचे जे जे नियोजन करताय त्याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
वारीचं नियोजन आम्ही पोलीस करत नाही, वारीचं नियोजन माऊलीच करते जे करायचं. आम्ही फक्त पण सेवा करतो. जसे वारकरी जातात तसे एक बंदोबस्तही आम्ही सेवा करत राहतो.
हे आपण खूप चांगले बोललात सर, की हा जो आहे पूर्ण बंदोबस्त जो आहे तो विठ्ठल माऊलीच करत असतो. तो माऊली आपल्या पोलिसांच्या रूपानं आम्हाला दिसतो, असे प्रत्येक वारकऱ्याचं म्हणणं आहे. याविषयी आपण काय सांगाल सर?
आणि आम्ही फक्त सेवा करतो आहे आणि आमचं कर्तव्य पार पाडतोय. आमच्यामध्ये लोक काय बघतात यापेक्षा माऊलीला त्यांना आस लागलेली आहे, ते त्याकडे त्यांचं जास्त लक्ष आहे.
धन्यवाद सर, आपण खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि आपण हे जे वारीचं नियोजन करतात ते खूप चांगलं नियोजन करतात. या ठिकाणी सर, आपण हा नियोजन जे करतात, वारीची जे ड्युटी करतात, याविषयी सांगा की ड्युटी कशी असते आणि आपला अनुभव काय?
माननीय पोलीस आयुक्त चौबे साहेब यांच्या आदेशाने अतिशय मायन्यूट प्लॅनिंग हे सगळं झालेलं आहे. मागच्या 3 दिवसापासून देहू आणि आळंदीमध्ये आमचा बंदोबस्त तैनात आहे आणि बंदोबस्त करताना कसं सुशासन राहील, वाहतुकीचं नियोजन राहील आणि पोलिसांकडनं वारी करणाऱ्या भाविकांना कसं जास्तीत जास्त सुविधा पुरवण्यात येईल याकडे आमचं लक्ष आहे. आणि पोलीस दलाकडनं अतिशय सौजन्याची वागणूक यावेळी आमचं देण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि आम्ही यात सफल होऊ अशी अपेक्षा आहे.
सर, या ठिकाणी या तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी साधारणपणे आपले किती जवान बंदोबस्तासाठी आहेत?
700 जवान, आमच्या 700 जवान आहेत टोटल. 700चा बंदोबस्त आहे. आमचे अपर साहेब आहेत, त्यानंतर DCP Bapu Bangar sir आहेत, 4 ACP आहेत आणि जवळपास 31 PI आहेत आणि बाकी अधिकारी अंमलदार.
या ठिकाणी आपण पाहू शकतो पोलिसांचा जो आहे कडेकोट बंदोबस्त. या वारीमध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी अगदी चोख बंदोबस्त हे जे आहेत जवान आपले ठेवत आहेत.
आवाजात यावं लागेल.
या ठिकाणी आपण बघू शकता की सर्व नवतरुण जवान मंडळी या ठिकाणी ज्याप्रमाणे सीमेवरती तैनात असतात त्याप्रमाणेच हे पोलीस दल जे आहे ते सक्षमपणे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे या म्हणीचा अर्थ पूर्ण करण्यासाठी हे जवान जे आहेत ते या ठिकाणी वारीमध्ये चुस्त आहेत. या सर्वांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि या कमांडोसाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
धन्यवाद.
RV Patil creation आमच्या यूट्यूब चॅनलशी जोडण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा.